नवा दिवस नवी कथा. आज एक भावनिक अशी मनाला चटका लावणारी कथा मी आपल्याला सांगणार आहे. एका गावामध्ये एक पावशा नावाचा वेडसर माणूस राहत होता. वेडसर म्हणजे भोळा माणूस. कसा माणूस राहत होता? त्याचं नाव होतं पावशा. सगळं गाव त्याला पावशा पावशा म्हणायचं. त्या पावशाच्या बगलेमध्ये नेहमी एक लाल रंगाचं गाठोडं असायचं. काय असायचं? लाल रंगाचं गाठोडं असायचं, घट्ट बांधलेलं. आणि तो भीक जरी मागायला लागला तरी पण तो गाठोडं काय असायचं, त्यांना असं उराशी धरलेलं असायचं. एका हातानं गाठोडं धरायचा आणि दुसऱ्या हातानं भीक घ्यायचा. गावातल्या लोकांना वाटायचं या गाठोड्यामध्ये नक्की काहीतरी सोनं असणार आहे किंवा काहीतरी पैसे असणार आहेत. त्यामुळे हा काय करतोय, नेहमी ते आपलं गाठोडं आपल्या छातीजवळ हृदयाजवळ दाबून धरतोय असं लोकांना वाटायचं. लोक कधी कधी चेष्टा मस्करी करायचे, सगळं गाव त्याला पावशा पावशा म्हणायचं. कधी कधी नवीन आपली जी मुलं आहेत ना, तरुण मुलं, ही मुलं काय करायची, त्याची चेष्टा मस्करी म्हणून ती गाठोडं कधी कधी त्याच्याकडं त्याच्याकडं गाठोडं घ्यायची, ओढायची. ओढल्यानंतर पावशा त्यांच्यावरती खेकसायचा, रागानं लालबुंद व्हायचा आणि मुलांना धावून जायचा, मुलावरती धावून जायचा, मुलं लगेच पळून जायची. परत तो ते गाठोडं काय करायचं, आपल्या उराशी लावायचा. लोकांना नंतर नंतर असं वाटायला लागलं की या पावसाच्या या गाठोड्यामध्ये शंभर टक्के काय असणार आहे, सोनं असणार आहे किंवा पैसे असणार आहे. असे दिवसामागून दिवस जात होते. थंडीचे दिवस होते आणि एके दिवशी सकाळी पारावरती पावशाचा मृतदेह आढळला. त्या ठिकाणी झोपलेला असताना पावशा मरून गेला. मरून गेला. त्यावेळी त्याचं जे लाल रंगाचं गाठोडं होतं ना, ते पण त्यांना असं छातीशी कवटाळून धरलेलं, घट्ट मिठीमध्ये धरलेलं ते गाठोडं त्याच्या मिठीमध्ये तसंच होतं. सकाळी पाराभोवती सगळा गाव जमा झाला. गाव जमा झाल्यानंतर पोलीस पाटील आले, पोलीस आले, पंचनामा सुरू झाला. सगळ्या गावाला उत्सुकता होती, ज्या गाठोड्याला पावसानं आयुष्यभर आपल्या छातीला लावून धरलो त्या गाठोड्यामध्ये काय असेल, ही उत्सुकता कोणाला होती? सगळ्या गावकऱ्यांना. सगळे टक लावून तिकडे बघत होते. सगळ्यांची उत्सुकता शिगेला पोहोचली होती. आता या गाठोड्यामध्ये काय निघेल? पंचनामा सुरू झाला, पंच जमा झाले. हळूहळू त्याची बाकीची सगळी माहिती नोंद करून घेण्यात आली आणि शेवटी त्याच्या त्या छातीजवळ कवटाळलेलं, रात्रीच मरून पडल्यामुळं आखडलेलं शरीर पोलीस पाटलानं ते त्याच्या बगलेमधलं छातीजवळ कवटाळलेलं गाठोड अलगद तो कडक झालेला हात बाजूला केला आणि ते गाठोड काढलं. गाठोड काढल्यानंतर ते गाठोड पारावरती ठेवून सोडण्यात येऊ लागलं. पण त्याला एवढ्या पक्क्या गाठी मारल्या होत्या, एवढ्या घट्ट गाठी मारल्या होत्या मित्रांनो, त्या गाठी पण सुटल्या नाहीत रे. शेवटी कापायला काहीतरी सुरी वगैरे आणली, ब्लेड आणली आणि ब्लेडनं त्या गाठी कापून काढल्या. कापून काढल्यानंतर ते गाठोडं उघडण्यात आलं. उघडण्यात आल्यानंतर सगळ्या गाव एवढा संवेदनशील झाला. सगळ्यांच्या हृदयाचा बांध फुटला, सगळ्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू आले. अरे त्या गाठोड्यामध्ये होतं काय होतं? त्या गाठोड्यामध्ये होत्या दोन लहान मुलीच्या चपला, एक फाटलेला फ्रॉक आणि अर्धा खाल्लेला बिस्किटचा पार्लेजीचा पुडा, जो त्यानं आयुष्यभर आपल्या छातीशी कवटाळून धरला होता. हे पाहिल्यानंतर त्यातील एक म्हातारा माणूस पुढे आला. त्या माणसानं सांगितलं की वीस वर्षापूर्वी याच पावसाची एक छोटी मुलगी, सहा वर्षाची मुलगी, आपल्या गावातल्या नदीला पूर आला होता आणि त्या पुरामध्ये काय झाली होती, ती वाहून गेली होती. पावसानं तिला वाचवायचा प्रयत्न केला होता, परंतु ती मुलगी काही हाताला लागली नाही. त्याच्या डोळ्यासमोर त्याची चिमुकली अक्षरशः वाहून गेली. तेव्हापासून तो शॉक्ड झाला होता. आणि त्या मुलीची आठवण म्हणून तिच्या दोन चपला, तिनं त्या दिवशी खाल्लेला अर्धा बिस्किटचा पुडा आणि तिचा एक फाटलेला फ्रॉक त्या गाठोड्यामध्ये होता. सगळ्या गावाच्या डोळ्यामध्ये अश्रूच्या धारा आल्या. अरे लोक ज्या पावसाला त्या गाठोड्यामध्ये सोनं आहे या भावनेनं जे लोक बघत होते, ज्या गावकऱ्यांना वाटायचं गाठोड्यात संपत्ती आहे, त्या गाठोड्यामध्ये एका बापाच्या काय होत्या? वेदना होत्या. काय होत्या रे? वेदना त्या गाठोड्यामध्ये लपलेल्या होत्या. आणि नंतर सगळा गाव सुन्न झाला. त्याचा अंतिम संस्कार करण्यात आला. काय बोध घ्यायचा रे मित्रांनो या कथेतून? हा,
सोन्यापेक्षा त्याची मुलगी त्याला सोनं होती.
अरे वा, सोन्यापेक्षा त्याला त्याची मुलगी काय होती? सोनं होती, सोने होती. एक नंबर रे. आणखी काय समजलं रे? हा,
कधी बापाचं प्रेम आपल्याला कळणार नाही. आणि गाववाल्यांना वाटत होतं त्या पिशवीत सोनं बिनं असेल, पण त्या त्यांना काय माहित त्या मुलीचं त्याच्यामध्ये फ्रॉक, अर्ध खाल्लेलं बिस्किट होतं.
वा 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 वा. मित्रांनो, या कधीतून बोध हाच घ्यायचा आहे. कधी कधी माणूस एखादी अशी गोष्ट जपतो जी मूल्यवान जरी नसली, परंतु त्या गोष्टीमागे काय असतात? भावना दडलेल्या असतात, प्रेम दडलेलं असतं, माया दडलेली असते. ती गोष्ट माणूस काय होतो, आपल्या हृदयाच्या पलीकडे काय करतो, जपतो. आणि दुसरा बोध असाही घ्यायचा आहे, त्याची पूर्ण माहिती घेतल्याशिवाय एखाद्या विषयी निष्कर्ष काढणं, बरोबर आहे की नाही? एखाद्या विषयी पूर्ण माहिती घेतल्याशिवाय त्याच्याविषयी निकष काढणं हे पण काय आहे? चुकीचं आहे. बरोबर आहे की नाही?